नमस्कार, आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळकांचे केसरीतील संकीर्ण लेख आधी कोण सामाजिक की राजकीय या लेखाचा उत्तरार्ध. मागल्या लेखात शिलालेखात नमूद केलेल्या विषयांच्या संबंधाने आ. काशी नाथपंत तेलंग यांच्या व्याख्यानाच्या पूर्वार्धाचा सारांश दिला. यात उत्तरार्धाचा देऊन अवकाश राहिल्यास विषय संबंधाने आमचा अभिप्राय द्यावयाचा. अमुक देशात अमुक प्रकारची सामाजिक स्थिती असली म्हणजे त्या देशात अमुक प्रकारची राजकीय स्थिती असलीच पाहिजे असे जे कित्येकांचे म्हणणे आहे ते चुकीचे आहे. हे दाखविण्यासाठी आतापर्यंत काही ठळक ठळक अशी समप्रमाणे दाखविली. आता वरील माझे मत व्यस्त प्रमाणांनी सिद्ध करून दाखवितो. तारतम्य दृष्टीने पाहिले असता ज्या मार्गाने कार्यषटकाच्या चक्रास कमीत कमी घर्षण होईल अशाने तो नेण्यात मनुष्याचा फायदा आहे हे कोणीही कबूल करेल. ज्या रस्त्यावर खाच कळगे नाहीत, ज्यावरील मुरूम दाबून बसविलेला आहे, ज्याने प्रवास केला असता भामट्यांची भीती नाही व जो नेहमीच्या रहदारीचा आहे अशाने जाणे अत्यंत श्रेयस्कर आहे. हिंदुस्थानासारख्या महाद्वीपतुल्य देशात सामाजिक सुधारणा लवकर घडून आणणे अत्यंत दुरास्पद आहे व पूर्वीची स्थिती आज असती तर राजकीय सुधारणा ही सामाजिक सुधारणेपेक्षा अधिक सुलभ झाली नसती. देशाच्या निरनिराळ्या भागावर जर स्वतंत्र राजे राज्य करीत असते तर सर्वांचे राजकीय विचार एकसारखे होऊन सर्वांनी एकमेकांशी सलोख्याने वागण्यात आरंभ होऊ लागल्यापूर्वी पुष्कळ वर्ष लोटली असती. परंतु ईश्वरेच्छेने या विस्तीर्ण भारतभूमीवर इंग्रजासारख्या अत्यंत सुधारलेल्या व उद्योगी लोकांचे दृढ साम्राज्य झाले असल्यामुळे राष्ट्राराष्ट्रांतील चुरस नाहीशी झाल्यासारखी होऊन सगळे प्रांत एका दावणीत गोवले गेले आहेत. यामुळे राजकीय प्रकरणात तरी त्यांचा एकमेकांशी फारसा बेबनाव होण्याचा संभव राहिला नाही. राजकीयदृष्ट्या सर्वांच्या कपाळी सारखे दास्य आले आहे व त्यातून पार पाडण्याची सगळ्यांची सारखी इच्छा आहे. या संबंधाने फारसा मतभेद नाही. या संबंधाने एकी होण्याचा बराच संभव आहे. हे थोड्या दिवसांपूर्वी येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेवरून स्पष्ट दिसून आले. राजकीय विषयांच्या संबंधाने आमचा एकोपा होऊन आमचे पाऊल लवकर पुढे पडले असे मानण्यात जी अनेक कारणे आहेत त्यापैकी एक मुख्य कारण असे आहे की या कामी आम्हास जिंकणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याकडूनच पुष्कळ सहाय्य होण्याची आशा आहे. इंग्लंड देश स्वातंत्र्याचे माहेरघर होऊन बसले असल्यामुळे इंग्लिश लोकांना आपल्या प्रजेस स्वातंत्र्य देण्याच्या जशी इच्छा आहे तशी युरोपातील दुसऱ्या कोणत्याही राष्ट्रास नाही, हे निर्विवाद आहे. आमच्या देशातील सुधारकास दोन अवघड किल्ले सर करावयाचे आहेत, एक राजकीय स्वातंत्र्याचा व दुसरा सामाजिक स्वातंत्र्याचा. दिसण्यास सध्या दोनही अभेद्य दिसत आहेत.
पण सुधारक चमूच्या कुशल अग्रणीने सूक्ष्म विचाराच्या दूरदर्शक यंत्राने जी टहेळणी केली आहे ती वरून त्यांना असे दिसून आले आहे की पहिला हल्ला राजकीय स्वातंत्र्यगडावर केला असता तो विशेष फायदेशीर होणार आहे, कारण या दुर्गाच्या तटावर रक्षणासाठी ठेवलेल्या शिपायात सुधारकांना अनुकूल अशी काही मित्रमंडळी आहे. या घरभेद्या मंडळीच्या सहाय्याने आमचे थोडक्या वर्षात बरेच हित होण्याची आशा आहे. आम्ही निकराची चाल केली असता त्याच्याकडून योग्य प्रसंगी तटाचे दरवाजे उघडले जाऊन ते आम्हास आत घेतील असे मानण्यात बराच आधार आहे. या राजकीय दुर्गाच्या उलट असलेल्या दुर्गाच्या संबंधाने अशा प्रकारची आतून मदत होण्याची मुळीच आशा नाही. या दुर्गाच्या कोटात आम्हास अनुकूल असा एकही इसम नाही, त्यामुळे तो सर करण्यास आम्हास बरीच वर्ष खटपट केली पाहिजे. 50-50 वर्ष त्याला वेढा घालून जेव्हा बसावे व आत अन्नपाणी जाण्याच्या साऱ्या वाटा मजबूत रीतीने अडवाव्या व आतील वीरास भुकेने व तहानेने जेरीस आणावे, तेव्हा कोठे त्यांच्याकडून तहाचे निशाण लागले तर लागेल. असे होईपर्यंत आमची सर्व धामधूम फुकट जाणार आहे. पहिला किल्ला घेणं सुसाध्य आहे, दुसरा घेणे असाध्य तर नाहीच, पण कष्टसाध्य किंवा दुसाध्य आहे. पहिला सर करण्यात आलेले श्रम फारसे व्यर्थ जाण्याचा संभव नाही. दुसरा घेण्यासाठी केलेल्या श्रमाचे फळ लवकर येण्याची आशा नाही. पहिल्यावर स्वारी करण्याविषयी साऱ्यांना सारखी उत्सुकता आहे. दुसऱ्यावर तटाच्या गोळ्या सोडण्यास साऱ्याचा हात सारखा वाहत नाही. शिवाय जर सुदैवाने सुधारकनेस पहिला घेता आला तर त्याचा उंच तटावर उभे राहून दुसरा सर करण्यास तिला बिलकुल श्रम पडणार नाही. कारण कोणत्याही कारणासाठी मनुष्यांना एकदा एक दिलाने वागण्याची, श्रम सोसण्याची, दुसऱ्यासाठी स्वहिताचा त्याग करण्याची व स्वातंत्र्य आणि मोठेपणा संपादण्याची चटक लागली म्हणजे ती चटक त्यांना प्रथम जी कामे अशक्यशी वाटलेली असतात ती सुद्धा सहज करून टाकण्यास समर्थ करते. थोरला बाजीराव व थोरला माधवराव यांच्या कारकिर्दीत मराठ्यांच्या तरवारीचा पराक्रम बराच दूरपर्यंत जाऊन थडकल्यावर गृहस्थिती सुधारण्याकडे त्यांचे लक्ष सहजपणे लागले व ती होण्यास आरंभही झाला होता. प्रसिद्ध ब्राह्मणवीर परशुराम पटवर्धन यांची कन्या तरुणपणे गतभृतुका झाली होती. तिचा पुनर्विवाह करून तिला पुन्हा सनात करावे असा त्याचा बेत होता व त्या कामास अनुकूल अशी त्यांनी बऱ्याच शास्त्री लोकांची मते गोळा केली होती. हे सर्वांस ऐकून तरी ठाऊक असेलच. परशुराम भाऊंच्या विचारास जे प्रतिकूल होते त्यांना मोठ्या नम्रतेने त्यांचे मन वळून त्यांच्याकडे तो विवाह होऊ दिला नाही ही गोष्ट निराळी. पण भाऊंच्या मनात तो करण्याचा एकदा संकल्प झाला व त्याच्या म्हणण्यास पुष्कळ शास्त्र्याचा रुकारही पडला. यावरून राजकीय स्थिती सुधारली असता गृहस्थितीही सुधारण्यास कसा आरंभ होतो हे सर्वांच्या लक्षात येणार आहे. तसेच जीवबादादाशी पेशवे ज्या रीतीने वर्णन करीत ती रीत, सवाई माधवरावांचा विवाह झाला तेव्हा मराठ्यांना आणि मुसलमानांना एके ठिकाणी झालेली मेजवानी, बाळाजी बाजीरावाने देशस्थ कन्येशी केलेला विवाह, या व असल्या दुसऱ्या अनेक गोष्टीवरून माझा फार दिवसांपूर्वी झालेला तो समज की पेशव्यांचे राज्य आणखी काही वर्ष चालते तर ज्या सामाजिक सुधारणांसाठी प्रस्तुत आम्हास व आमच्या राज्यकर्त्यास इतका त्रास पडत आहे त्या राज्यात तेव्हाच घडून येत्या तो अलीकडे दृढ झाला आहे. दुसरी आणखी एक लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट अशी आहे की राजकीय प्रकरणी वादात तर्कांचे बरेच प्राबल्य वाढते. सामाजिक किंवा धार्मिक वादात तो अगदी कुठीत होतो. पहिल्या वादात बुद्धीवर प्रहार होत असतात, दुसऱ्या वादात मनोविकार दुखविले जातात. बुद्धी अथवा विचारशक्ती मनोविकाराहून अधिक शांत व कमी दुराग्रही असल्यामुळे तिला तत्वाचा बोधकार लवकर होतो व तो एकदा झाला म्हणजे तदनुसार वर्तन करण्यास मनुष्य मात्र फारसा कचरत नाही. मनोविकाराची तशी गोष्ट नाही. वादाने ते अधिकच चेकाळतात व अगदी अंध होऊन जातात. यासाठी होता होईल तो त्यांना कोणीही डिवचू नये. त्यांना जागच्या जागी थडे होऊन द्यावे. त्यांच्यातली गरमी नाहीशी झाली की ते निशक्त होऊन अखेरीस कापराप्रमाणे उडून जातात. त्यांचा नाश लवकर करावयाचा असेल तर त्यांना सुशिक्षणाचा किडा लावावा, म्हणजे थोड्या वर्षात त्यांचे पीठ होऊन त्यांचा इमला ढासळतो. वर्तमानपत्रे लोकशिक्षणाची बलवत्तर साधने आहेत हे मी प्रांजलपणे कबूल करतो. राजकीय वादास त्याच्याप्रमाणे दुसऱ्या कोणाकडूनही सहाय्य होत नाही. तथापि त्यांनी होता होईल तो सामाजिक विषयाच्या वाटाघाटीत किंवा धर्मवादात पडू नये असे माझे मत आहे. वर्तमानपत्रात असल्या विषयांची चर्चा होऊ लागण्याने लोकांचे दुराग्रह अधिकाधिक बळकट होत जातात व त्या मानाने सामाजिक सुधारणेचे काम दुष्कर होत जाते. राजकीय विषयांशी तशी गोष्ट नाही, त्यात फारसा मतभेद नाही. निदान इंग्रजांच्या अंमलाखाली सर्वांस एकच स्थिती प्राप्त झालेला आम्हा हिंदुस्थानातील लोकात तो होण्याचा संभव नसल्यामुळे पारशी, मुसलमान, मराठे, गुजराती, सिंधी, बंगाली, मद्राशी वगैरेची राजकीय मते सारखी पडतात. कित्येकदा अशा संबंधाने आम्हास जे मतसाम्य दिसते त्याविषयी आमच्या राज्यकर्त्यास मोठा अचंबा वाटून ते त्याबद्दल नाना तऱ्हेचे कुतर्क करतात. पण ते त्याविषयी नीट विचार करतील तर तसे साम्य दिसणे हेच स्वाभाविक आहे असे त्यांच्यापैकी जे विचारी असतील अशांशी तरी लक्षात आल्या वाचून राहणार नाही. सामाजिक सुधारणेकडे मुळीच लक्ष देऊ नये असे माझे म्हणणे नाही. काहींनी तिकडेही लक्ष दिले पाहिजे, पण ते त्यांच्याकडून दिले जात आहे हे स्त्री शिक्षणास, पुनर्विवाहास, बालविवाह निषेधास, जातीभेदभेदास यासारख्या इतर गोष्टीत उत्तेजन देण्यासाठी जे प्रयत्न चालले आहेत व त्यांना जे थोडे थोडे फळ येऊ लागले आहे त्यावरून दिसून येईल. तथापि सर्वांनीच या मार्गाकडे वळण्याची गरज नाही. आ. रा. ब. म. गो. रानडे यांच्यासारखी बुद्धिमत्ता फारच लोकांच्या अंगी लागते. यामुळे सर्व कामे सारख्या रीतीने उठविणारा त्यांच्यासारखा पुरुष फारच विरळा असतो. बहुतेक लोकांचे बुद्धिसामर्थ्य फार माफक असते, त्यामुळे त्याचा व्यय फार जपून केला पाहिजे. सध्याच्या आमच्या देशस्थितीत विद्वान लोकांच्या बुद्धिसामर्थ्याचा बराच भाग राजकीय सुधारणेकडे व काही भाग सामाजिक सुधारणेकडे लागला पाहिजे, असा माझा एकंदरीत ग्रह झाला आहे. असा हा लोकमान्य टिळकांचा केसरीतील आधी सामाजिक की राजकीय हा लेख. या लेखाचा हा उत्तरार्ध. पुढील लेख माधव बागेतील सभेवरील आक्षेप. हा लेख पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.